नमस्कार मित्रांनो, Chandru Official या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जे शिपाई पदासाठी 3 शिफ्टमध्ये जे काही परीक्षा घेण्यात आली त्यामध्ये जे काही प्रश्न विचारण्यात आले होते त्या प्रश्नांचे आज आपण स्पष्टीकरण बघणार आहोत. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा पहिला प्रश्न आहे, PV Sindhu कोणत्या खेळाशी संबंधित आहे? त्याचं उत्तर होतं मित्रांनो बॅडमिंटन. पुढचा प्रश्न, पेशीचे ऊर्जा केंद्र कोणते आहे? उत्तर तंतुकणिका म्हणजेच मायटोकॉन्ड्रिया. पुढचा प्रश्न आहे, जैन धर्माचा पवित्र ग्रंथ कोणता आहे? उत्तर आगम. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, दीपा कर्माकर कोणत्या खेळाशी संबंधित आहे? याचं उत्तर होतं जिम्नॅस्टिक. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, लखनौ करार कोणामध्ये झाला होता? याचं उत्तर होतं मित्रांनो राष्ट्रीय काँग्रेस आणि मुस्लिम लीग यांच्यामध्ये झाला होता. 29 डिसेंबर 1916 लखनौ अधिवेशनामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि अखिल भारतीय मुस्लिम लीग यांच्यात हा करार झाला होता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी सिंधू नदीच्या उपनद्या कोणत्या आहेत? याचं उत्तर होतं मित्रांनो झेलम, चिनाब, रावी. रावीला परुष्णी असे देखील म्हणले जाते. बियास आणि सतलज ह्या सिंधू नदीच्या उपनद्या आहेत मित्रांनो. पुढचा प्रश्न विचारण्यात आला होता, गुरु घासीदास यांनी कोणती चळवळ सुरू केली होती? उत्तर सतनाम चळवळ आणि 1820मध्ये ते. पुढचा प्रश्न आहे, मोबाईल जंगल जाते ही योजना कोणत्या राज्याने सुरू केली? याचं उत्तर होतं ओडिशा राज्याने. पुढचा प्रश्न आहे, मध्यान्ह भोजन योजना सर्वप्रथम कोणत्या राज्याने सुरू केली होती? याचं उत्तर होतं तामिळनाडू. पुढचा प्रश्न, उत्तर भारतात कोणती मृदा आढळते? याचं उत्तर गाळाची मृदा. पुढचा प्रश्न, अफजल खानाचा वध केव्हा झाला होता? उत्तर होतं 10 नोव्हेंबर 1659 रोजी. पुढचा प्रश्न मित्रांनो, गोदावरी नदीच्या उपनद्या कोणत्या आहेत? याचं उत्तर होता वेनगंगा, पेनगंगा, दारणा आणि मांजरा. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारत आणि अमेरिका यांच्यात कोणते युद्ध सराव होतो? याचं उत्तर होतं थलसेनेमध्ये युद्धाभ्यास आणि वज्रप्रहार, आणि वायुसेनेमध्ये मलबार हा होतो आणि नौसेनेमध्ये लाल झेंडा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मद्रास प्रांतात विधवा पुनर्विवाह हा कायदा कोणी केला होता? याचं उत्तर होतं वीरेशलिंगम पंतुल याने. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, राज्याचा प्रमुख कोण असतो? उत्तर राज्यपाल. पुढचा प्रश्न मित्रांनो, त्रिवेदातील उपनिषद कोणते? याचं उत्तर होतं ईश ईश ईश, ऐतरेय, कठ, केन, छांदग, प्रश्न, तैत्तिरीय, बृहदारण्य, मांडुक्य, मुंडक. चार वेदांपैकी ऋग्वेद हा सर्वात जुना वेद आहे मित्रांनो. प्रश्न पुढचा आहे, लगातार 4 वर्षे खेळत असलेल्या खेळाडूंना कोणता पुरस्कार देण्यात येतो? याचं उत्तर होतो अर्जुन पुरस्कार. दया या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता होता? याचं उत्तर होतं करुणा. दया याचा अर्थ करुणा आणि उदारता देखील होतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, अरिष्ट या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? अरिष्ट या शब्दाचा उत्तर होतं संकट. त्याचे अनेक शब्द होतात, आपत्ती, विपदा, विपत्ती, आपदा, विघ्न हे देखील समानार्थी शब्द आहेत मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे, पेशीभित्तिका फक्त वनस्पतीमध्ये आढळते. याचा प्रश्न होता मित्रांनो, टिंबटिंब फक्त वनस्पतीमध्ये आढळते, तर ते आहे पेशीभित्तिका फक्त वनस्पतीमध्ये आढळते. पुढचा प्रश्न मित्रांनो, सिराज उदौला कोणत्या वर्षी नवाब झाला? याचं उत्तर होतं 1756मध्ये. पुढचा प्रश्न, पाषाण या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? याचं उत्तर होतं दगड. त्याच्या आणखी शब्द धोंडा, शिळा, खडक हे देखील आहेत पाषाण या शब्दाचा समानार्थी शब्द. पुढचा प्रश्न मित्रांनो, शत्रूची माहिती काढणाऱ्याला काय म्हणतात? उत्तर हेर असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ RSSची स्थापना कधी झाली? उत्तर 1925मध्ये आणि ती केशव बळीराम हेडगेवार यांनी केली होती. पुढचा प्रश्न मराठी व्याकरणाचा होता मित्रांनो, मरावे परी कीर्तिरूपी उरावे हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? ते आहे परिणामबोधक वाक्य. पुढचा प्रश्न, आईचा गाजर हलवा बनवून झाला प्रयोग ओळखा. याचं उत्तर होतं समापन कर्मणी प्रयोग. पुढचा प्रश्न मित्रांनो, द्रोणाचार्य पुरस्कार सर्वप्रथम कोणत्या व्यक्तीला मिळाला? याचं उत्तर होतं भालचंद्र भास्कर भागवत आणि तो प्रथम 1985मध्ये देण्यात आला होता. पुढचा प्रश्न, डुरंड कपची सुरुवात कोणत्या साली झाली? याचं उत्तर होतं 1888 आणि डुरंड कप हा फुटबॉल खेळाशी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रौढ मताधिकार म्हणजे काय? याचं उत्तर होतं निवडणुकीत मतदान करण्यास ती व्यक्ती पात्र आहे. 18 वर्षे आणि त्याहून अधिक वयाचे सर्व नागरिक जात, धर्म आणि लिंग यांचा विचार न करता निवडणुकीत मतदान करण्यास पात्र आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, त्रिपिटक हा ग्रंथ कोणत्या धर्माशी संबंधित आहे? याचं उत्तर होतं बौद्ध धर्माशी आणि बौद्ध धर्माची स्थापना ही गौतम बुद्ध यांनी केलेली आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, कर्मयोग ज्ञानयोग कशात सांगितले आहेत? याचं उत्तर होतं गीतेमध्ये. पुढचा प्रश्न आहे, लिंबू सरबतमध्ये कोणते आम्ल असते? याचं उत्तर असते सायट्रिक हे आम्ल असते.
भारताचा पहिला गव्हर्नर जनरल कोण होतं? याचं उत्तर होतं वॉरन हेस्टिंग. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, LBW ही संज्ञा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? याचं उत्तर होतं क्रिकेट. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच नवनवीन व्हिडिओ आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील व्हिडिओ टाकला तर तो तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय.